वर्गीय तरुणाचा हत्या झाल्यानंतर जळगावमधल्या गुन्हेगारीचा विषय हा ऐरणीवर आलेला आहे. खरं तर हा जिल्हा संकटमोचक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गिरीश महाजनांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. मात्र संकटमोचक असणारे girish mahajan यांच्या जिल्ह्यामध्ये नेमकं काय सुरू आहे हा प्रश्न आता दबक्या आवाजात विचारला जातोय. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता आपण चर्चा करणार आहोत ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्याशी. तुमच्या जिल्ह्याची ओळख जी आहे ती ओळख आता गुन्हेगारीकडे वाटचाल करणारा किंवा गुन्हेगारीग्रस्त झालेला जिल्हा अशी होतीये. केवळ शिवीगाळ केल्याचं व्हिडिओ इन्स्टाला ठेवला या कारणावरून ह्या एकोणीस वर्षीय मागासवर्गीय तरुणाची हत्या झाली आहे.
जळगाव जिल्हा तसा शांत जिल्हा. या जिल्ह्यामध्ये क्वचित एखाद्या दुसऱ्याशी मारामारी होतात, मर्डर होतात, ते गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक असतात, त्यांच्या माध्यमातून अशा घटना घडत होत्या. पण अलीकडे जर पाच सहा वर्षाचा कालखंड पाहिला तर जळगाव शहर आणि भुसावळ शहरासारखे चाळीसगाव, भुसावळ, जळगाव हे अनेक शहरं आता अशांत झाले. या शहरांमध्ये गुन्हेगारीचं मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं, नार्कोटिक्सचं प्रमाण वाढलं. अगदी जळगाव शहरामध्ये अलीकडच्या कालखंडामध्ये बावीस खून झाले आणि हे दिवसाढवळ्या मर्डर झालेले आहेत. पोलिसांचा धाक राहिला नाही. चाळीसगावमध्ये पाहिलं, मुक्ताईनगर पाहिलं तर या ठिकाणी गुटखा, गांजा, अफू याचे मोठ्या प्रमाणावर ने आण केले जाते आणि पोलीस ते पकडतात, एक्साईजवाले पकडतात, पोलीस पकडत नाही. परंतु यामध्ये अशा स्वरूपाचे रिव्हॉल्वर मिळणं, येथे चोपडा तालुक्यात उमरटी म्हणून गाव आहे, तिथे गावठी रिव्हॉल्वर बनवण्याचा कारखाना आहे आणि या कारखान्या माध्यमातून शेकडो रिव्हॉल्वर त्या ठिकाणी तयार केले जातात. अलीकडे मध्य प्रदेश आणि maharashtra च्या पोलिसांनी रेड घालून त्या ठिकाणी हा कारखाना उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला. पण हा कारखाना आजचा नाही आहे, जवळपास चाळीस पन्नास वर्षापासून त्या ठिकाणचे हे लोक तयार करतात आणि विकतात. जळगाव जिल्ह्यामध्ये अगदी गावोगावालापर्यंत हे गावठी काय म्हणतात रिव्हॉल्वर, गावठी कट्टे हे आतापर्यंत तुम्हाला पाहायला मिळत असतील. पोलिसांनाही पकडल्याचं उदाहरणं काही कमी आहे तसं नाही आहे. आणि या पार्श्वभूमीवर आत्ता अलीकडे नवीन ट्रेंड निघाला आणि या नवीन ट्रेंड म्हणजे कसं आहे की बांधकामाच्या ठिकाणी जर त्या ठिकाणी आम्हाला ठेका मिळाला नाही तर मग समोरचा जो स्पर्धक आहे त्याला मारहाण करणे, त्याला धाकदपडा दाखवणे आणि त्याच्या माध्यमातून जे ठेके आहेत ते आम्हालाच मिळतील अशा स्वरूपाचं वातावरण त्या पी डब्ल्यू डीच्या ऑफिसमध्ये चालतं आहे. अगदी पी डब्ल्यू डीच्या ऑफिसमध्ये जर पाहिलं तर एक गँग अशी सक्रिय आहे की त्यांनी त्या ठिकाणी जाऊन रिव्हॉल्वरनं फायरिंग केली. फायरिंग करून त्या ठिकाणी ऑफिसमध्ये गोंधळ केला, पण तो पोलीसपर्यंत जायची हिंमत त्या ऑफिसरची झाली आहे. इतकी दहशत या ठिकाणी आहे. आणि आत्ता हा एकोणावीस वर्षीय मागासवर्गीय तरुणाची हत्या झाली. किरकोळ कारणावरून हत्या झाली. हत्या करत असताना म मरणात मरताना त्याने चार जणांचे नावं घेतले आणि ह्या चार जणांपैकी राहुल सोनवणे वगैरे यांची पार्श्वभूमी जी आहे ती गुंडागर्दीची पार्श्वभूमी आहे.
पण राहुल सोनवणे हे जे यातलं प्रमुख संशयित म्हणून नाव पुढे आलेलं आहे, त्या मुलानं जे मरताना जे स्टेटमेंट दिलं त्यामध्ये राहुल सोनवणे अजूनही पोलिसांना सापडलेला नाही आणि राहुल सोनवणेविषयी जळगावमध्ये कुणीही बोलायला तयार नाही. नेमकी राहुल सोनवणेची एवढी काय दहशत आहे, काय पार्श्वभूमी आहे?
असं आहे, जळगाव शहरामध्ये किंवा जळगाव जिल्ह्यात राहुल सोनवण्याच्या विरोधामध्ये कोणी बोलायला तयार नाही. कारण आत्ता बीडसारख्या याच्यामध्ये एक नवीन walmik karad आमच्या भागामध्ये तयार झालेला आहे. इतके दहशत त्या ठिकाणी आहे की आता मी जरी बोलतो आहे तरी दहशतीखालीच बोलतो आहे असं समजून चला. उद्या माझ्याही काही गाडीला काही होईल, कशाला काही होईल सांगता येत नाही. इतके दहशत त्या ठिकाणी आहे.
तुमच्यावरही राहुल सोनवणेची जर इतकी दहशत असेल तर राहुल सोनवणेचा गॉडफादर कोण, कोणाच्या जीवावर राहुल सोनवणे या गोष्टी करतोय?
आणि राहुल सोनवणे एका मन जळगाव जिल्ह्यातल्या मंत्र्याचा निकटवर्ती आणि भाजपचा कार्यकर्ता आहे. प्रत्येक वेळी विधान आपल्या जर पाहिलं वर्तमानपत्रांमध्ये तर पानभर जाहिराती त्यांच्या असतात. प्रत्येक पानभर जाहिराती प्रत्येकाला न जे भाजपचे नेते आहे त्यांच्या वाढदिवसासाठी त्यांच्या याच्यासाठी हे असतात. त्यामुळे वृत्तपत्रे फारसे दखल याच्या संदर्भातली घेत नाही. फार आवाज वृत्तपत्र ह्यांच्याविरुद्ध उठवत नाही, कारण जाहिराती त्यांच्याकडनं फार मोठ्या प्रमाणावर होत असतात. आणि या ठिकाणी मंत्र्यांचाच आशीर्वाद आहे. मी स्वतः ही घटना झाल्यानंतर डी एस पीशी बोललो आणि डी एस पींना सांगितलं की त्या ठिकाणी ज्यांनी नावं घेतलेली आहेत त्या ठिकाणी काही नावं संशयित आहे, त्यांचं लोकेशन तुम्ही शोधलं पाहिजे. तर माझ्या माहितीप्रमाणे लगेच त्यांनी ते ज्यांची नावं मी डी एस पीला सुचवले त्यांना लगेच एका मिनटामध्ये त्यांना कळवून टाकलं की खडसे साहेबांचा असा फोन होता. म्हणजे पोलीस यंत्रणाच इतकी दबलेली आहे या ठिकाणी. लहान पोलीस यंत्रणा या ठिकाणी अशा स्वरूपाचं संरक्षण देत असल्यामुळे राहुल सोनवणे जरी फरार असला तरी तो मिळणारच नाही आहे, मिळणार नाही. अटकपूर्व जामीनसाठी दोन चार महिने प्रयत्न करेल, पोलीस त्याला मदत करतील, अटकपूर्व त्याला जामीन मिळू शकेल, अशी स्थिती आजची आहे.
पण तुमच्या जिल्ह्याचं नेतृत्व जे करतायत त्यांना उभा maharashtra संकटमोचक म्हणून ओळखतो, असं असताना नेमकी कोणाची दहशत आहे?
आणि दहशत आता हे बघा, जळगाव जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात या लोकांची दहशत आहे. संकटमोचकाचा त्याला आशीर्वाद आहे, कारण तो भाजपचा कार्यकर्ता आहे. भाजपचा कार्यकर्ता असल्यामुळे
तुम्ही थेट नाव त्यांचं घेत नाहीये.
नाही नाही नाही, मला नाव घ्यायची गरज नाही. विनाकारण वाद वाढत राहतो आणि या ठिकाणी इतकी मला पण भीती वाटते ना की माझं काही करतील, माझ्यावर काही गुन्हे दाखल करतील. आधीच माझ्यावर भरपूर गुन्हे दाखल करून टाकले खोटे, आता आणखी काही करतील. जर माझ्यासारखा माणूस भीतीच्या वातावरणामध्ये वावरत असेल तर सामान्य माणसाची काय स्थिती आहे तुम्ही समजून घ्या.
अधिवेशन सुरू होतंय, अधिवेशनाच्या ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती जर जळगावमध्ये इतकं क्राईम होत असेल आणि मुख्य आरोपी यातले जर सापडले जात नसतील तर इथलं पोलिसिंग काय करतं? म्हणजे तुम्ही जे आत्ता सगळं सांगताय तर याच्यावरती वचक कोण ठेवणार हा आता प्रश्न. कारण तुमच्यासारखा मोठा नेता जर म्हणत असेल मी दहशतीखाली आहे तर सर्वसामान्य नागरिकांनी काय करायचं?
नाही तर सर्वसामान्य नागरिकांनी हातावर हात ठेवून बसायचं आणि उघड्या डोळ्यांनी ही गुन्हेगारी बघायची, याशिवाय दुसरं काही त्यांच्या हातामध्ये नाही आहे. कारण बोलायला गेले तर घरात येऊन मारतील, गाड्या फोडतील, खून करतील, दरोडे पडतील. इतकी दहशत या ठिकाणी असल्यामुळे कोणी बोलणार नाही, कोणी नाही. जळगाव जिल्ह्यातलं कोणी त्याच्या संदर्भामध्ये तुमच्याकडं साधं बोलायलासुद्धा तयार होणार नाही.
आपण मला थोडी अजून माहिती तुमच्याकडून हवी आहे, ती म्हणजे राहुल सोनवणे, की तुम्ही जेवढं जे सांगताय तर कशा पद्धतीने हा एवढा मोठा झाला की ही दहशत निर्माण केली?
ते पद्धती ते म्हणजे कसं आहे, राजाश्रय त्याला आहे. राजाश्रय असल्यामुळे मग काही करायचं. मला तर माही म्हणजे मी सांगतोय तुम्हाला की पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून जवळपास साऱ्याचे सारे ठेके त्यांचेच आहेत, दुसऱ्या कोणाला ठेके मिळूच देत नाही. तो एक दोन तीन ठेकेदार आमच्याकडं आहेत की जे दहशत करतात तिथे, आणि ते अधिकारी घाबरतात. अधिकारी म्हणजे पी डब्ल्यू डीच्या कार्यालयामध्ये रिव्हॉल्वरने गोळीबार केला जातो, हे सर्व जळगाव जिल्ह्याला माहीत आहे. वृत्तपत्रामध्ये बातम्या येतात, पण गुन्हा नोंद होत नाही. या याच्यापेक्षा आणखी काय, मी स्वतः तो जो सुपरिटेंडंट इंजिनियर आहे सोनवणे नावाचा, त्याच्याविषयी सात आठ वेळा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये विचारलं की ही गुंडागर्दी सहन का करतो हा माणूस, हा भ्रष्ट माणूस आहे, पण तरीही सरकार त्याची दखल घेत नाही. आता सरकारचाच आशीर्वाद असला तर मग कुणाकडे जायचा म्हण?
पण मग ही परिस्थिती बदलण्यासाठी प्रयत्न करावेत असं तुम्हाला वाटतं? यातनं काहीतरी मार्ग काढावा, कारण एवढी जर तणावपूर्ण परिस्थितीमध्ये इथले लोक राहत असतील तर जळगावचं भविष्य काय?
नाही, जळगावच्या जनतेनंच उठाव केला पाहिजे, एकट्या दुसऱ्याचं काम नाही आहे. एकट्या दुसऱ्याला काम केलं तर त्याला संपवण्याच्या नादामध्ये अशी मंडळी असतात. त्यामुळे हे ज्याला ज्याला चटके बसतील ते चटके सहन करून गुपचूप बसतात. पण जळगाव जिल्ह्यामध्ये सर्वांनाच माहिती आहे आणि मंत्र्यांना माहिती आहे, आमदारांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे की गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक कोण कोण आहेत. पण जर पोलीस यंत्रणाच त्यांच्या बाजूला आहे तर आणखी कोणाकडे आम्ही गेलो की पोलीस आमचं ऐकत नाही. म्हणजे ऐकत नाहीपेक्षा कसं आहे की हो करतो करतो असे चालढकल करतात, पण प्रत्यक्ष काही कारवाई करत नाही.
व्हिडिओ जर्नालिस्ट अनिलसह Ashwini Satavdoke, L S Marathi, Jalgaon.